आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे अगदी खुसखुशीत खमंग अशी मटार करंजीची रेसिपी. करंजी अगदी बाहेरून अगदी खुसखुशीत राहावी किंवा त्याच्यावर बुडबुडे येऊ नये यासाठी मी काही टिप्स सांगितलेलं आहे, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आपण कृतीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटीपेक्षा कमी थोडा मैदा घेतलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी पाव वाटी बारीक रवा घातला आहे, ज्यामुळे आपली करंजी छान बाहेरून खुसखुशीत होईल. पाव चमचा मी इथे ओवा घातलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये घातला आहे चवीनुसार मीठ. सगळे साहित्य आपण मिक्स करून घेऊया. आता त्याच्यामध्ये आपण 2 चमचे वितळवलेलं तूप घालणार आहे. हे तूप गरम नाही आहे, फक्त वितळून घेतलेलं आहे. तुपामुळे याला छान असा खमंगपणा येतो. हाताने मिक्स करून आपण मूठ बांधून बघितली म्हणजे आपलं तूप इथे व्यवस्थित पडलेलं आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपण याचा एक गोळा मळून घेणार आहोत. थोडंसं मी सैलसर मळणार आहे, कारण थोड्या वेळानंतर रवा घातल्यामुळे हे पीठ थोडंसं घट्ट होईल. आपण पुऱ्यांसाठी कसं पीठ मळतो तसंच पीठ इथे मळून घ्यायचं आहे आपल्याला आणि 10 मिनटं आपण याला रेस्ट देणार आहोत. इथे छान पीठ मळून झालेलं आहे. थोडंसं तेल लावून घेणार आहे वरतून मी, जेणेकरून आपलं पीठ वरतून कोरडं पडणार नाही. आता आपण इथे एक वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी मी ते 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे, 1 इंच आल्याचं घेतलं आहे, अर्धा चमचा जिरं घेतला आहे आणि 3 ते 4 मी इथे हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. जाडसर आपल्याला इथे वाटून घ्यायचं आहे, हे पाणी घालायचं नाही अजिबात. आता आपण इथे सारण तयार करण्यासाठी पॅनमध्ये मी तेल घेतलं आहे. त्याच्यामध्ये आपण जे वाटण केलं होतं ते घातलं आहे. छान खमंग फोडणी बसेल असं टाकायचं आहे. थोडं परतल्यानंतर आता आपण याच्यामध्ये जे वाटाणे आहे ते घालणार आहोत. इथे मी फ्रेश वाटाणे घातले आहे. एक वाटी मी इथे वाटाणा वापरलेला आहे. जर तुमच्याकडे फ्रेश वाटाणे नसतील तर तुम्ही फ्रोझन वाटाण्याचं पण केलं तरी चालेल. आता याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलं आहे. आपल्याला हे वाटाणे थोडे शिजवून घ्यायचे आहे वाफेवर, त्यामुळे याच्यात मी मीठ घातलं आहे. 5 मिनिटासाठी एक वाफ देणार आहोत. एक वाफ दिल्यानंतर आपण याच्यामध्ये पाव वाटी एवढं मी खोवलेलं ओलं नारळ घातलं आहे. आपण आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. नारळातलं जे पाणी आहे ते आपल्याला पूर्ण कोरडं होईपर्यंत याला परतायचं आहे. आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा आमचूर पावडर घातली आहे आणि अर्धा चमचा एवढं मी इथे जिरे पावडर घातली आहे. थोडी हळदही घातली आहे. त्याला छान आपण मिक्स करून घेऊया. आता हे सारण आपल्या इथे तयार आहे, पण आपल्याला इथे थोडे वाटाणे इथे कुस्करून घ्यायचे आहे. थोडे मॅश करून घेणार आहोत. चमच्याच्या साहाय्याने करू शकतात किंवा मॅशरच्या साहाय्याने तुम्ही याला मॅश करून घ्यायचं आहे. मी ते एक छोटंसं लाकडी जे मॅशर आहे ते वापरलेलं आहे, जेणेकरून व्यवस्थित इथे मॅश होईल हा वाटाणा. हे बघा, व्यवस्थित वाटाणे शिजल्यामुळे अगदी सहजपणे इथे मॅश होतात आहे. तुम्ही पाहू शकता तिथे आपलं आता हे सारण तयार आहे. आता आपण याच्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालूया आणि सारण आपल्याला इथे व्यवस्थित थंड करून घ्यायचं आहे. भरपूर कोथिंबीर घातल्यामुळे सारणाची चव अजूनच वाढते. सारण पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण जे पीठ मळून ठेवलं होतं त्याला पुन्हा एकदा मी हाताने मळून घेते आहे.
आता आपल्याला एक छोटा गोळा घ्यायचा आहे आणि त्याची एक पारी लाटून घ्यायची आपल्याला. पारी खूप जाड किंवा खूप पातळ लाटायची नाही, मध्यम आकाराची लाटायची आपल्याला. हे बघा, अशा पद्धतीने इथे एक पारी तयार झालेली आहे. आणि इथे मी करंजी करण्यासाठी करंजीचा साचा वापरणार आहे, जेणेकरून आपल्या सगळ्या करंज्या एकसारख्या दिसतील. आता करंजीच्या साच्यावर आपण ही पारी ठेवूया आणि याच्यामध्ये आपल्याला सारण भरायचं आहे. जेवढं सारण बसेल तेवढंच आपण याच्यात भरणार आहोत. साधारण 1 चमचा सारण इथे आरामात बसतं. हे बघा, अशा पद्धतीने भरून घ्यायचं आहे आणि कडेला आपण पाणी लावून घेणार आहोत, जेणेकरून कडा व्यवस्थित जोडल्या जातील आणि तळताना आपली करंजी ही तेलात सुटणार नाही. हे बघा, अशा पद्धतीने दाबून घ्यायचं आहे. साईडचं पीठ आहे एक्स्ट्रा ते काढून घेऊया आपण. हे बघा, इथे आपली करंजी आता तयार झाली आहे. छान सुंदर असा आकार आलेला आहे आणि भरपूर इथे सारणही भरल्या गेलं आहे. अशाच आपण सगळ्या करंज्या तयार करून घेणार आहोत. हे बघा, आता तळताना आपण खूप आपल्याला कडकडीत तेल गरम करून घ्यायचं नाहीये, अगदी मध्यम असा आचेवर आपल्याला इथे तळून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्या छान अशा बाहेरून अशा कुरकुरीत आणि खुसखुशीत आपल्या ह्या करंज्या होतील आणि वरतून जे असे बुडबुडे आहेत त्या करंजीला तेही येणार नाही. अगदी मंद आचेवर बघा किती सुंदर रंग आला आहे. अशाच आपण सगळ्या करंज्या तयार करून घेतलेल्या आहे. हे बघा किती छान दिसत आहेत, अगदी एकसारखे अशा. तुम्ही हळदी कुंकवाला किंवा कुणाच्या बर्थडे पार्टीला किंवा 31stला तुम्ही या करंज्या करू शकतात. तुम्हाला मी ते आवाज ऐकवते आहे, किती कुरकुरीत झालेले आहे बाहेरून. आवरण अगदी छान झालं आहे, बुडबुडे पण अजिबात दिसत नाही आहे. तुम्हाला मी इथे करंजी तोडून दाखवलेली आहे. आवाज तुम्ही ऐकू शकतात बाहेरून किती कुरकुरीत झालेली आहे करंजी. तर तुम्ही अशा पद्धतीने करंजी नक्की एकदा करून बघा आणि तुम्हाला जर ही मटर करंजीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका स्वादिष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.